Audio Jungle. Audio Jungle.
मिश्कात युनानी अँड आयुर्वेदिक आपल्यासाठी घेऊन येत आहे मोफत तपासणी शिबिर. शुगर, फंगल इन्फेक्शन, मूळव्याध, संधिवात. आजच्या काळात BP, blood pressure, sugar, thyroid, मानसिक तणाव या सर्व प्रत्येक 10मधील 8 लोकांमध्ये बघायला मिळत आहेत. या सर्व समस्यावर वेळेत उपचार घेणे खूप गरजेचे आहे, कारण हे सर्व त्रास माणसाच्या वैवाहिक जीवनावर होताना दिसत आहे. आज बराच तरुण वर्ग हा लैंगिक समस्यांनी ग्रस्त आहे आणि स्वतःवरचा आत्मविश्वास गमावत आहे. ही एक साधारण गोष्ट बनली आहे आणि या त्रासापासून मुक्त होण्यासाठी आपला तरुण वर्ग हानिकारक औषधे सतत घेत आहे आणि ही औषधे त्याला आणखीन कमकुवत बनवत आहेत. औषधाशिवाय पर्याय नाही हा चुकीचा समज मनामध्ये ठाम जडला आहे, पण असं काही नाही. आज आपल्या आयुर्वेदामध्ये अशा काही औषध आहेत जी घेतल्यानंतर मनुष्य पूर्णपणे वैवाहिक जीवन आनंदी जगू शकतो. ही औषधे इतकी गुणकारी आहेत जी तुम्ही घेतल्यानंतर एका आठवड्यातच गमावलेला आत्मविश्वास परत परत प्राप्त करू शकता. या जनजागृतीसाठी मंगळवार दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी शिबिर आयोजित करीत आहोत. स्थळ: मिश्कात युनानी आयुर्वेदिक सेंटर, MD washing centre समोर, आदर्शनगर, कुरुंदवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. या शिबिरासाठी प्रमुख उपस्थिती डॉक्टर अल्तमश मंसुरी, पुणे, डॉक्टर इंतखाब आलम, पुणे, युनानी आयुर्वेदिक अभ्यासक MS Bagwan हे उपस्थित राहणार असून नाव नोंदणीसाठी संपर्क 9156144848.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.